5 वर्षामध्ये भाजपने केलेली कामं, त्यांच्या विरोधात असलेली इन्कम्बन्सी, याचमुळे मराठा आरक्षण, छत्रपती शिवरायांचा पडलेला पुतळा आणि राज्यातील विविध प्रश्नांसंबंधी भाजपा बॅकफूटवर असतानाच आता भाजपला सर्वात मोठे हादरे बसू लागले आहेत. जवळजवळ 18 नगरसेवक भाजपाच्या गोटातून आता सुटले आहेत, निसटले आहेत. त्यामुळे हा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाला सर्वात मोठा हादरा बसलाय. कोण आहेत ते नगरसेवक, कोणते आहेत ते नेते, कोणत्या जिल्ह्यातून? मित्रांनो, बातमी शेवटपर्यंत जाणून घेऊया. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. राज्याच्या राजकारणामध्ये शरद पवार यांना राजकीय किंग म्हटलं जातंय. आता त्याच शरद पवारांनी आणि उद्धव ठाकरेंनी आता संपूर्ण भाजपा रिकामी करायला घेतलेली आहे. भाजपचे समरजित घाटगे आणि त्यांच्यासोबत जवळजवळ 18 नगरसेवक यांनी आज कागलमध्ये तुतारी हातामध्ये घेतली आणि जाहीर प्रवेश केलाय. त्याचवेळी 2 माजी आमदार देखील यावेळी प्रवेश करतायत. भाजपसाठी हा सर्वात मोठा संकटाचा काल मानला जात आहे. यामुळे आगामी काळात कोल्हापूरच्या राजकारणात भाजपचा एकही आमदार निवडून येणार नाही अशी शक्यता सध्या जाणकार व्यक्त करत आहेत. यामुळे हा भाजपला सर्वात मोठा धक्का, तर राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ यांचा पराभव आजच झाल्याचं सध्या चित्र तिथे पाहायला मिळतंय. त्याचबरोबर सध्या कोल्हापुरातून उद्धव ठाकरेंच्या गळाला देखील शिंदेचे आणि अजित पवारांचे 2 माजी आमदार लागले आहेत. यामुळे 4 आमदारांसह हे 18 नगरसेवक एवढा मोठा प्रवेश फुटणं भाजपसाठी नक्कीच धक्कादायक आहे. आगामी दिवसामध्ये नेमके किती नेते अजून प्रवेश करतात हे बघण्याजोगं राहील. तरी सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातून भाजपा मुळासकट बाहेर जाते काय अशी चर्चा रंगू लागली आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, पश्चिम महाराष्ट्रातून भाजपा संपले का? प्रतिक्रिया द्या.